सोमवार दिनांक 12 मे रोजी आहे वैशाख purnima, ज्याला buddha purnima असेही म्हणतात. ही purnima अतिशय शुभ आणि पवित्र तिथी मानली गेली. या दिवशी केलेले धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय विशेष फलदायी ठरतात असं सांगितलं जातं. या दिवशी लक्ष्मीप्राप्ती, धनप्राप्ती आणि इच्छापूर्तीसाठी काही प्रभावी उपाय नक्कीच केले जाऊ शकतात. पण ते कसे आणि कधी करावे, या दिवशीचा शुभमुहूर्त कोणता, याविषयी चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात पहिला उपाय आहे लक्ष्मीपूजन आणि मंत्र जप. होय, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री घरातील स्वच्छ आणि शांत ठिकाणी पूजेची तयारी करावी. लाल कपड्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री गणेश यांची मूर्ती किंवा चित्र ठेवावं. पूजेसाठी कुंकू, चंदन, हळद, अक्षता, फुलं, पानं, फळं, मिठाई आणि तुपाचा दिवा तयार ठेवावा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावं, त्यात दूध, साखर आणि गुलाबजल मिसळावं आणि प्रथम श्री गणेशाचं पूजन करावं. यावेळी ओम गण गणपते नमः या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जप करावा. त्यानंतर माता लक्ष्मीलाही पंचामृतानं स्नान घालावं आणि शुद्ध पाण्यानं अभिषेक करावा. त्यानंतर देवी लक्ष्मीला लाल फुलं, कमळाचे फूल शक्य असल्यास आणि तुळशीची पानं अर्पण करावी. आणि त्यानंतर ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मीभ्यो नमः किंवा श्री सुक्ताचं पठण करावं. या मंत्राचा 108 वेळा तरी किमान जप करावा आणि श्री सुक्तामध्ये 15 ते 16 श्लोकाचं पठण करावं. त्यानंतर नैवेद्य म्हणून खीर किंवा हलवा अर्पण करावा. पूजेनंतर लक्ष्मी चालीसा किंवा कनकधारा स्तोत्राचंही पठण करावं. हा उपाय धनप्राप्ती, आर्थिक स्थैर्य आणि इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला गेलाय. शिवाय लक्ष्मी मंत्र जपानं सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक अडथळेही दूर होतात असं सांगितलं जातं. तर आणखी एक गोष्ट या दिवशी आवर्जून करावी, ते म्हणजे चंद्रपूजन. होय, वैशाख पौर्णिमेची रात्र ही चंद्राच्या सकारात्मक प्रभावाने परिपूर्ण असते. म्हणूनच या रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण करणं धनप्राप्तीसाठी शुभ मानलं जातं. त्यासाठी काय करावं तर एका तांब्याच्या भांड्यात पाणी, दूध, साखर आणि थोडं गुलाबजल मिसळावं. रात्री चंद्र दिसल्यावर घराच्या अंगणात किंवा छतावर उभं राहून चंद्राकडे पाहत अर्घ्य अर्पण करावं. मात्र हे अर्घ्य अर्पण करण्याआधी ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा आणि मंत्र जप पूर्ण झाल्यावर पाणी हातात घेऊन आपल्या इच्छा, जसं धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा व्यवसायात यशप्राप्तीची इच्छा असेल, हे मनापासून बोलून ते पाणी जमिनीवर सोडावं. कारण चंद्र हा समृद्धी आणि मनशांतीचं प्रतीक मानला जातो. या उपायानं आर्थिक अडचणी दूर होतात आणि इच्छा पूर्ण होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर आणखी एक उपाय, तो म्हणजे दक्षिणावर्ती शंखाचा. दक्षिणावर्ती शंख हा माता लक्ष्मीशी संबंधित आहे.
आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अत्यंत प्रभावी मानला जातो. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी दक्षिणावर्ती शंखाला पाण्यानं स्वच्छ करावं. शंखाला दूध, गंगाजल आणि गुलाबजलानंही स्नान घालावं. शंखावर चंदनाचा टिळा लावावा आणि लाल फूल अर्पण करावं. शंखासमोर तुपाचा दिवा लावावा आणि अगरबत्तीही लावावी. त्यावेळी आपण ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा आणि पूजेनंतर शंखाला लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत किंवा पूजास्थानावर ठेवावं. कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्यानं घरात लक्ष्मीचं आगमन होतं आणि आर्थिक संकट दूर होतात असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त आणखी एक गोष्ट या दिवशी करावी, ते म्हणजे तांदूळ दान. तांदूळ हे धनधान्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. वैशाख पौर्णिमेला तांदूळ दान करणं हे शुभ मानलं जातं. म्हणून या दिवशी 1 किलो किंवा 5 किलो तरी तांदूळ आपल्या सामर्थ्यानुसार स्वच्छ पांढऱ्या कपड्यात बांधावे. या तांदळावर थोडे कुंकू, हळद लावावे आणि सकाळी किंवा संध्याकाळी मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना हे तांदूळ दान करावे. दान करताना मनात लक्ष्मी मंत्राचा जप करावा. यावेळी ओम श्रीम लक्ष्मीभ्योम नमः या मंत्राचा जप करावा आणि दान देताना आपली इच्छा मनात बोलावी. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्यानं धनधान्याची वृद्धी होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात असं म्हणतात. याचबरोबर या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा सुद्धा करावी. आधी सांगितल्याप्रमाणे वैशाख purnima ही buddha purnima म्हणूनही ओळखली जाते. शिवाय बुद्ध पौर्णिमेला भगवान बुद्ध यांनी पिंपळ वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती केली होती. या दिवशी पिंपळाची पूजा करणंही धनप्राप्ती आणि इच्छापूर्तीसाठी लाभदायक मानलं गेले. त्यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून जवळच्या पिंपळाच्या झाडाखाली गंगाजल किंवा शुद्ध पाणी अर्पण करावं. झाडाला हळद, कुंकू आणि चंदनाचा टिळा लावावा. झाडाभोवती 7 किंवा 11 वेळा कच्चा धागा गुंडाळावा आणि यावेळी आपण ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावावी आणि आपली इच्छा मनात बोलून झाडाला नमस्कार करावा. पिंपळ वृक्षाची पूजा वैशाख पौर्णिमेच्या दिवशी केल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण या दिवशी आवर्जून करावं. श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्र हे धनप्राप्ती आणि लक्ष्मी कृपेसाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. म्हणूनच वैशाख पौर्णिमेच्या रात्री स्वच्छ आसनावर बसून पूजास्थानाजवळ श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. पठणापूर्वी माता लक्ष्मीला तुपाचा दिवा लावावा आणि फुलांचा हार अर्पण करावा. पठण पूर्ण झाल्यावर माता लक्ष्मीला खीर किंवा मिठाईचा किंवा आपल्या क्षमतेनुसार आपल्या घरामध्ये जे काही बनलं असेल त्याचा नैवेद्य अर्पण करावा. शेवटी ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा.
या दिवशी स्तोत्राचं पठण केल्यानं आर्थिक संकट दूर होतात आणि धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. शिवाय वास्तुशांती आणि घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते असं सांगितलं जातं. याचबरोबर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी असे बरेच उपाय आपण करू शकता ज्याचे लाभ तुम्हाला नक्कीच होतील. आपल्या इच्छा पूर्ण होण्याची खात्री ठेवावी आणि नकारात्मक विचार मात्र टाळावे. जर तुम्हाला उपायांबद्दल शंका असेल किंवा विशेष मार्गदर्शन हवं असेल तर आपण ज्योतिष तज्ज्ञांचाही सल्ला नक्की घ्यावा. हे उपाय केवळ मार्गदर्शक आहेत, यासाठी कर्म आवश्यक आहे. वैशाख पौर्णिमेचे महत्त्व म्हणजे या दिवशी केलेले पुण्यकर्म आणि उपाय याचा प्रभाव दीर्घकाळ टिकतो. त्यामुळे आपण हे उपाय मनापासून आणि विधीपूर्वक केले तर तुम्हाला लक्ष्मीप्राप्ती, धनप्राप्ती आणि इच्छापूर्तीचे लाभ नक्कीच मिळवता येईल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहो ही सदिच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.